ज्येष्ठ कार्यकर्ता, मार्गदर्शक आणि इथं बसलेले माझे आई बहिणी, मुलं बाळ उपस्थित आहे, सर्वांना माझा नमस्कार. आता सांगण्यासारखं तर काही राहिलं नाही, परंतु आपण इथं बाबांचे गुणगान करण्याकरिता आलो, कारण आज इथं आपण बसलेले आहोत ही सर्व बाबांची कृपा आहे. त्या बाबांनी तुमची माझी सर्वांची ओळखी लावून दिली, नाहीतर कोणी कोणाला ओळखत नव्हतं. म्हणून त्या बाबांचे गुणगान झालं पाहिजे.
झालं.
तर एक अनुभव सांगते तुम्हाला. बाबांनी म्हटलं आहे शब्दरूपी भगवान. आमच्या कामठीमधला एक अनुभव आहे.
डिलीट मारा इसको, डिलीट मारतो.
एक शौकीन बाई 7-8 वर्षापासून त्रासून गेली होती, दुःखाबाई. तिला जीव लागलेला होता. शब्द पहा, शब्द बडे अनमोल आहे. ती त्रासून गेली, ज्यांनी तिला लुबाडून टाकलं. तिला असं वाटलं का आता आपण आपला मुलं मला देऊन आपला जीव आहे कुठंतरी देऊन दिलं पाहिजे. परंतु भगवत कृपा तिच्या, भगवत कृपेचा तिला योग होता, म्हणून ती बाई
नागपूरच राहता का?
हो.
आपल्या भावना देऊन
पार्टी.
जात होती.
तिथं सिव्हिल लाईनला.
हो.
तुमचं राहणं?
तर तिचेच नातेवाईक
हां, अच्छा, मौदा.
निहारवाणी मौदा.
हो.
या मार्गामध्ये होते. अचानक तिची भेट त्यांच्यासोबत झाली
9 नंबरमध्ये बरेच सारे असतील नाही?
आणि त्याने विचारलं,
हो.
पडोळे साहेब होते, साहेबाच्या इकडे येत होते कार्यक्रमामध्ये.
त्याचे भाऊजी आणि बहीण होती, की तुम्ही इकडे कुठे चालले?
हो.
नमस्कार घेतला. अरे म्हणे तुम्ही कुठे इकडे? तर का सांगू दादा म्हणे, मला 7 वर्ष झाले मी त्रासून गेलो, बर्बाद होऊन गेलो म्हणे. आता माझा घर गहाण ठेवण्याची वेळ आली, अशी परिस्थिती माझ्यावर आली आहे. तिनं पूर्ण हकीकत सांगितली. तर म्हणे आज कुठे निघाले तुम्ही? जो जाणता आहे, तांत्रिक आहे, त्यांनी मला 7,000 रुपये मागितले म्हणे. 7,000. अगर तू 7,000 रुपये दिले नाही, तुझ्या संसाराच्या वाटोळा करून टाकीन म्हणे. ती रडली बिचारी, भिली. तर तो सेवक म्हणे तू एक काम कर, माझ्यासोबत चल म्हणे. तर म्हणे कुठं? तर म्हणे कामठीला. आणि त्या बाईला घेऊन कामठीला आले. आमचे भाऊ मार्गदर्शक होते सरामजी मोहपुरे, आणि त्यांच्याकडे घेऊन आले. 8 वाजले होते सकाळचे. आणि पहा, आमचे भाऊ माळ जपत होते. बाबांनी सांगितलं लक्ष द्या, देवदेवळात आणि चीत खेटरत नाही पाहिजे, लक्ष पाहिजे आपला, हात धरण नाही आपलं मार्गदर्शन. तर ती बाई ते बसले तिथे, मुलं होते दोन, ती बाई बसली आणि आमचे भाऊ विनंती झाली आणि माळ जपत होते. तेव्हा त्या बाईने लटा सोडलं, सोडून ती डोलायला लागली. पहा, भगवान शब्दरूपी भगवान, सेवकाच्या शब्दामध्ये एवढी ताकद आहे. भगवान ऐकते, बाबांनी सुद्धा म्हटलं आहे भगवान ऐकते म्हणजे सेवक नाही ऐकत म्हणे. आणि खरं आहे. ती बाई बोलायला लागली तेव्हा ते माळ जपता जपता त्या सावलीकडे लक्ष गेलं त्यांच्या. ते बाई बोलत होती तर त्यांनी शब्द काढला मार्गदर्शकांनी, ए बाई नाटक बंद कर म्हणे, इथं भगवान आहे म्हणे. पहा काय केलं, काही नाही, तीर्थ सुद्धा बनवून दिलं नाही. आणि एवढंच म्हटलं, ए बाई हे नाटक बंद कर म्हणे, इथं नाटक चालत नाही, भगवान आहे म्हणे. धन्य ते भगवान आणि धन्य ते बाबा. आम्हाला असं स्वावलंबी जीवन जगण्यास बाबा मिळाले, नाही तर आम्ही पण तेच होतो, आखाडीपासून दिवाळीपर्यंत पूजा करत होतो, समाधान मिळत नव्हतं. आणि त्या बाईच्या डोलणं बंद झालं. बाईने म्हणे जुळा बांध आपला, केस बांध. 5-7 वर्षापासून त्रासलेली होती.
जुडा बांधलं, बाईच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. आमच्या वहिनीला म्हटलं हिला पाणी दे म्हणे तोंड धुवायला. त्या बाईनी तोंड धुतलं आणि बसली. आज बरेच वर्ष होऊन गेले. मग ते बाई सांगायला बसली की मला जाणत्यांनी 7,000 रुपये मागितले आहे. तर तिला सांगितलं आम्ही, बाई त्या जाणत्याला सांगा ते 7,000 रुपये कामतीमध्ये ठेवले आहे, तुम्ही या तिथं घेऊन जा. म्हणण्याच्या आजपर्यंत 20 वर्ष होऊन गेले, त्या बाईच्या अंगामध्ये जीव आलं नाही. कसं भगवान आहे आणि बाबाचे शब्द अनमोल आहे. परंतु आज पाहतो सेवक कसा असावा. इथे बसलेले सर्व सेवक तुम्ही दुःखामध्ये होते तेव्हा तुमच्या नातेवाईकांनी तुमचे दुःख दूर केले नाही. नातेवाईक सुद्धा हसत होते, स्वतःचे भाऊ हसत होते, पण तुम्ही जवळ धरलं नाही. परंतु बाबांनी आम्हाला आपल्या पदरी धरलं, 5 पैसे घेतले नाही. तर पहा, आज आम्ही बैमान झालो. बाबांनी आम्हाला सांगितलं गोरखनाथ मच्छिंद्रनाथ बनवून दिलं म्हणे सेवकाला, बाईला सती अनुषा बनवून दिलं म्हणे. पण आम्ही बनलोच नाही त्या खऱ्या अर्थाने आम्ही सेवकच नाही बनलो. म्हणून आधी सेवक बना. बाबाला अभिमान नव्हता. बाबांनी म्हटलं, हे सेवक, जसे तुम्ही भगवंताचे सेवक आहे तसा मी पण भगवंताचा सेवक आहे. बाबांनी आपल्याला बाबा नाही म्हटलं, आता बाबा निघाले आहे. तसे सेवक अज्ञानी, ज्या बाबांनी दुःख दूर केले त्याला विसरून गेलो आणि नवीन बाबा झाले आणि त्याच्या मागं धावून गेलो. पण मी धावलो नाही. माझे भाऊ ग्रामीण सेवक संघटनेचे अध्यक्ष होते. ग्रामीण सेवक संघटना निघाली, पण मी त्या भावाच्या मागे धावलो नाही आणि त्याला धडा शिकवला, सांगितलं, भाऊ त्यांच्या हाती मी मार्गात आलेलो होतो भाऊच्या, नंतर ते आले, त्यांच्यासाठी आम्ही विनंती केली, भीक मागली भगवंताला. त्यांचे भयंकर व्यसनी तर होते आणि गुंडे सुद्धा होते ते. तर पहा, त्या भावाने सांगितलं, ए भाऊ, तुम्ही आमचे दुःख दूर केले नाही, दुःख दूर केले भगवान आणि बाबांनी. मग आम्ही भगवंताला आणि बाबाला सोडणार नाही आणि दुसऱ्या संस्थेकडे वळणार नाही.
पहा, सोडलं आम्ही, आता तर पळत राहिलं त्याच्या मागे धावते. अरे तुमचा भला ज्यांनी केलं त्याच्या मागे जा, त्याच्या तत्वसत्व नियमाच्या मागे जा. आमचे मार्गदर्शक होते कार्यकर्ता. थोडक्यातच सांगणार आहे, हे यासाठी सांगलो की सेवकांचा ध्येय कसं पाहिजे. आता सांगितलं कोणी नातेवाईकांनी भावांनी आपले दुःख दूर केले नाही, तर आमचे मार्गदर्शक शामरावजी शेलोकर कामठी, आता बाळूजी शेळकेंनी सांगितलं, त्याला काही गोष्टी वाईट बी वाटल्या, बाबाच्या सोबत फिरले खरंच आहे. बाबाच्या सोबत जे जे फिरले सांगत होते, आम्ही बाबासोबत इथं दौरा केला, बाबासोबत तिथं गेलो, शेवट काय केलं तुम्ही? बाबाला विसरून गेले आणि दुसऱ्या बाबाच्या छंदी लागून गेले. तर आमचे मार्गदर्शक ओम मार्गामध्ये गेले. पहा, आता तर सेवक मार्गदर्शकांनी जसं म्हटलं तसंच करते. त्यानं म्हटलं हे घोडा नाही गधा आहे, घोडी म्हणते, मान हलवते. आम्ही मान हलवली नाही. त्या मार्गदर्शकाने आमच्या कार्यकर्त्याने धडा शिकवला, ध्येय कसा पाहिजे. आम्ही बाबाचे सेवक आहोत, कार्यकर्त्याचे नाही, त्या अध्यक्षाचे नाही. सेवक कोणाचे? बाबाचे. म्हणून कोणी कोणी कार्यकर्त्याला गुरु मानतात, पण बाबाचे मार्गदर्शन आहे. बाबांनी म्हटलं आहे, बाबाचे मार्गदर्शन का म्हटलं बाबांनी? हे सेवक, मेरे गुरु भगवान बाबा हनुमान जी है, तो बोले आपके गुरु भी भगवान बाबा हनुमान जी है. बाबांना म्हटलं का मला गुरु म्हणा, तसे देव होते बाबाचे नाही. मला सांगते, मला 20 वर्ष झाले मार्गात, एक म्हणते 40 वर्ष झाले, तर मग शिकले का? का शिकलो आम्ही? आता आमचे मार्गदर्शक ओम मार्गामध्ये गेले. आता आम्हाला विचार पडला, 8-9 घराचे सेवक कामठीमध्ये, तेव्हा विचार आला आता कसं करावा. आम्ही तिघे भाऊ, तिघ्या भावाच्या पत्नी, मुलं बाळ आम्ही बसलो, विचार केला, अरे आता कसं होईल. माझे भाऊ आले तेव्हा ते संघटनामध्ये जायचेच होते.
बसलो आम्ही. मला म्हणते दामू, म्हटलं का भाऊ? अरे कसं म्हणे? म्हणलं का झालं? म्हणे आपले मार्गदर्शक हो मार्गामध्ये पळाले. अरे तर म्हणलं पळू द्या. बाबांनी का सांगितलं की हर नारी के आत्मा में, हर नर नारी के आत्मा में 24 तास भगवंत आहे म्हणे, 24 तास वास करतो म्हणे. अरे आपले बाबा तर नाही गेलेलं आपल्या जवळ, त्याला जाऊ द्या. भाऊ म्हटलं आपले दुःख दूर कोणी केले? भगवान आणि बाबा. मग आपण बाबाला सोडायचं नाही, त्याला जाऊ दे, असा देह ठेवला. पण आता कसं निघालं? आता सांगितलं एकाचे दोन केले. कोण केले? जे बाबासोबत फिरले, बाबापासून तुमचं नाव झालं. मी भीत नाही नाव घेतो. धबाने गुरुजींना कोणी ओळखत नव्हतं, बालूजी शेंडगे बसले त्यांना कोणी ओळखत नव्हतं, नेहजींना कोणी ओळखत नव्हतं. ओळखी बाबाने लावून दिली आणि आम्ही बैमान झालो. तर ते गेले, म्हटलं भाऊला जाऊ द्या, त्याने आपले दुःख दूर केले नाही. मग आम्हाला विचार पडला तर आम्ही सेवकाकडे निघालो. तेव्हा ते आमचे मार्गदर्शक आम्हाला कसे मार्गदर्शन करत होते, पहा त्यांचे मार्गदर्शन. कोणी कार्यकर्ता इथलं बोलू शकत नाही, मी बोललो मला भ्याच आहे भगवान आणि बाबा. कार्यकर्ता कोण? तो भी एक सेवक आहे. आता सांगितलं बाबानं म्हटलं मेरे गुरु भगवान बाबा हनुमान जी है, तो बोले आपके गुरु भी भगवान बाबा हनुमान जी है. आणि छत्रपती नगरात तिथे आम्ही सकाळी भाऊ, आमचे मोठे भाऊ, आम्ही फिरायला निघालो. तेव्हा आमचे मार्गदर्शक ते आमचे राहिले नव्हते, जे ज्यांनी बाबाचा अनादर केला, दुसरा मार्ग काढला, ते बाबाचे सेवक नाही. सेवकाला चुत्या बनवता. त्या मंडळाच्या फोटोमध्ये का ठेवलं आहे म्हणते, इतके लोक फिरले तर काय शिकले? तिथं बाबाचा आदेश आहे, आदेश. माझ्या नंतर मंडळ, माझ्या नंतर संघटना नाही म्हटलं, माझ्या नंतर आनंद धाम नाही म्हटलं. आता आमचे कार्यकर्ता लोक आपल्या घरूनच फोटो द्यायला लागले. एवढा आमचा मार्ग तरक्कीवर आहे.
तर आमचे मार्गदर्शक पण आले. आम्ही म्हटलं नमस्कार भाऊ. तो म्हणे नमस्कार, भेट झाली. अरे तुम्ही कुठं निघाले म्हणे. म्हटलं आम्ही सेवकाकडे आलो. म्हणजे तुम्ही कुठं आले? तिथं खोटे बोलले ते. आम्ही असंच आलो म्हणे. नाही म्हटलं आम्ही सेवकाकडे आलो. आणि ते निघाले, आम्ही निघालो. मला सवय होती. कार्यकर्त्याला थांबवलं, भाऊ थोडं बोलायचं होतं म्हटलं तुमच्यासोबत. तर मला म्हणते काय झालं, का बोलायचं आहे? या म्हणलं बसा इथं. देह कसा पाहिजे? शिप नाव विनंती प्रार्थना केल्यानं होणार नाही. बाबाच्या कार्यासाठी झटलं पाहिजे. जे बाबाच्या नियमात बसत नाही असे कार्य करून राहिले, जे संघटना काढून राहिले अनेक, त्याचा विरोध केला पाहिजे. तो खरा बाबाचा सेवक. नाही तर काम झाला माझ्या आणि काय करू तुझ्या. असे सेवक आहेत.
किती घेणार आहे तुम्ही?
कसे सेवक आहेत? तर आमचे कार्यकर्त्यांना बसा म्हणलं, बोलायचं आहे.
जब तक जी तब तक पी.
कार्यकर्त्यांना सांगितलं, भाऊ तुमचे मार्गदर्शन आहे. मी मार्गात याच्या आधी व्यसनी होतो. माणूस असून मला माणुसकी नव्हती. पायजम्यामध्ये पेशाब करत होतो आणि नालीमध्ये पडून राहत होतो. हे तुमचे मार्गदर्शन केलं का नाही वाटलं? तर म्हणे हा म्हणे. आणि भाऊ म्हटलं ते दिवस विसरले, बाबांनी तुम्हाला माणुसकी शिकवली. आणि एक पुन्हा मार्गदर्शन आहे तुमचे आहे म्हटलं. ते म्हणत होते की जर बाबा आम्हाला आदेश देतील की हे सेवक, हे बंदूकची गोळी आहे, याच्या समोर उभा राहा, तर आम्ही म्हणे सीना ताणून उभे राहू म्हणे आमचे मार्गदर्शक. परंतु बाबाच्या पायाला थोडास दुःख झालं. आमच्या घरी फोटो आहे ते बाबांची. कामठीला येत होते बाबा, आमच्याकडे राहत होते. धबाले गुरुजी सुद्धा राहत होते, बळीरामजी ठवकर हे सुद्धा राहत होते. हा, तर त्याला म्हटलं भाऊ तुमचे मार्गदर्शन आहे की बाबा आदेश देतील, बंदूकच्या गोळीच्या सामने उभे राहा, तर आम्ही शिरा ताणून उभे राहू. तर भाऊ बाबा, मी म्हटलं भाऊ बाबाच्या थोडा पायाले दुःख झालं तर तुम्ही उठून पळाले म्हणलं. अरे खरंच अगर बाबांनी तुम्हाला म्हटलं असतं बंदूकच्या गोळीचे सामने उभे राहा, तुमच्या पायजामा पिवळा झाला असता म्हणलं.
तुमच्या पायजामा पिवळा झाला असता. असं फालतू बकवास मार्गदर्शन करावं नाही नको. जसं बोललं तसं चालावं. मार्गदर्शनाचा खजाना आहे, अनुभव आहे, पण वेळ जास्त झालेली आहे. म्हणून असं ध्येय ठेवा, व्यक्तीकडे नको जा. ज्या शक्तीने त्यांची पूजा केली, ज्या बाबांनी तुम्हाला समाज आणून दिला आहे, त्या बाबांनी 5 पैसे घेतले नाही. अशा बाबांच्या आणि भगवंताच्या नियमाच्या मागे धावा. मी सुद्धा धावत राहतो, माझ्या ध्येय तसा बनलेला आहे. म्हणून बाबांनी दिलेले 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम हे नुसतं आपल्याला वाचण्याकरता दिलं नाही, हे तुम्हाला मला सर्वांना आचरणात आणायचे आहे. सर्व आपण आचरणात आणू आणि बाबाचे जे कार्य आहे आपण सामोर नेण्याचे प्रयत्न करू. एवढेच बोलून मी आपले 2 शब्द पूर्ण करते. नमस्कार.